बघा, मुंबईहून पंढरपूरला जाणाऱ्या दोन ST गाड्या एका ठिकाणाहून सुटल्या. पहिली गाडी ताशी 68 किलोमीटर प्रति तास वेगाने सायंकाळी 4:50 सुटली, तर दुसरी गाडी 85 किलोमीटर प्रति तास वेगाने सायंकाळी 6:20 सुटली. तर त्या गाड्या परस्परांना किती वाजता भेटतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? अशा पद्धतीचे प्रश्न लेकरांनो सोडवण्यासाठीचं एक सूत्र, पहिल्या गाडीचा वेग, पहिल्या गाडीचा वेग गुणिला वेळेतील फरक आणि याला भागीला दोन्हीही गाड्यांच्या वेगांची काय तर वजाबाकी. हे सूत्र आहे आणि हे सूत्र अशा पद्धतीचे प्रश्न विचारले असता वापरा. लक्ष द्या. आता इथं पहिल्या गाडीचा वेग छेदस्थानी वेगांची वजाबाकी, वेग माहीत आहे, वेळेतील फरक हा प्रश्न. तर ही पहिली गाडी 68 किलोमीटर प्रति तास वेगानं सायंकाळी 4:50 वाजता सुटली. दुसरी गाडी सायंकाळी 6:20. मग हा वेळेतील फरक किती? 4:50, त्याच्यामध्ये 10 मिनिटं मिळवा, 5, परत एक तास म्हणजे 6, 1 तास 10 मिनिटं आणि हे पुढचे 20, 1 तास 30 मिनिटं हा फरक आहे. या काही गोष्टी, फरक 1 तास आणि 30 मिनिटे, एकंदरीत मिनिटामध्ये हा फरक सांगायचा झाला तर 90 मिनिटे. आता गणिताची मांडणी लक्षात घ्या. पहिल्या गाडीचा वेग 68 गुणिला वेळेतील हा फरक 90 मिनिटे मांडत असताना छेदस्थानी एका तासातील मिनिटं घ्यायला विसरू नका.
लक्षात घ्या, भागीला वेगांची वजाबाकी भागीला दोन्ही गाड्यांच्या वेगांची वजाबाकी. वजाबाकी म्हणजे काय? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. दुसऱ्या गाडीचा वेग वजा पहिल्या गाडीचा वेग. लक्षात घ्या, इथं शून्याला शून्य काटा. गणित पुढं घेतो. 68 गुणीला 9/6 भागीला ही वजाबाकी 2 70 15 2 17. आता इथं लक्षात घ्या, जसं की 3 दोन्ही 6 आणि 3 तिरी 9. इथं बघा, बे एक बे आणि 2 गुणीला 34 म्हणजे 68 आणि हा भाग 17 दोन्ही 34. मग उरलं काय? 2 आणि 3. लक्षात घ्या लेकरांनो, 2 आणि 3 उरलेत, यांचा गुणाकार 6 तास ही त्या दोन गाड्यांच्या लेकरांनो भेटीची वेळ. प्रश्न विचारला की त्या गाड्या परस्परांना किती वाजता भेटतील? दोन्ही गाड्या एकाच दिशेने धावत आहेत. ज्या गाडीचा वेग जास्त, जी गाडी मागाहून निघाली म्हणजे मागून निघाली, पहिली गाडी सायंकाळी 4:50ला तर दुसरी गाडी सायंकाळी 6:20ला निघाली. म्हणून 6:20 पासून 6:20 यामध्ये हे 6 तास भेटीची वेळ मिळवा. म्हणजे काय, तर 20 आणि 6 6 12 20 ही आहे रात्र. सायंकाळनंतर रात्र येते. म्हणून त्या गाड्या परस्परांना किती वाजता भेटतील हो? तर रात्रीचे 12:20 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.